ग्राउंड झिरोमध्ये आजची दुसरी बातमी आहे रत्नागिरीहून. रत्नागिरीच्या खेड तालुक्यात पुरे बुद्रुक या गावात जिल्हा परिषदेच्या शाळेच्या इमारतीची दुरवस्था झाली. पन्नास वर्ष जुनी ही इमारत आता डबघाईला आली आहे. या शाळेत शिकणाऱ्या चिमुकल्यांना आता तिथल्या दत्त मंदिराचा आधार घ्यावा लागतोय शिक्षणासाठी. गावातील दत्त मंदिरात रोज शाळा भरते, तर या मंदिरापर्यंत पोहोचण्याचा रस्ताही खडतर आहे. पुणे बुद्रुक या गावातल्या या मुलांची व्यथा पाहूयात आजच्या ग्राउंड झिरोमध्ये. तर खेडेगावातल्या आणि दुर्गम भागातील मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाकडून अनेक उपाययोजना राबवल्या जातात. मात्र या उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी हाच कळीचा मुद्दा ठरतोय. याचाच प्रत्यय पुन्हा एकदा दिसलाय रत्नागिरीतल्या खेडमध्ये. हे दृश्य खेड तालुक्यातल्या पुरे या बुद्रुक गावामध्ये मराठी माध्यमाची जिल्हा परिषदेची शाळा आहे. जवळपास पन्नास वर्ष जुनं बांधकाम असलेली ही शाळा आणि शाळेच्या इमारतीची दुरवस्था झालेली आपण बघतोय. शाळेच्या भिंती भेगाळलेल्या आहेत, शाळेची जमीन सुद्धा खचली आहे. मराठी शाळेच्या इमारतीला पावसाच्या तडाख्याने उभी चीर गेलेली आहे, पाया ढासळलाय. एका बाजूला लाखो फी असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या टोलेजंग इमारती, तर दुसऱ्या बाजूला गरीब कुटुंबातील चिमुकल्यांना शिक्षणाचं बाळकडू देणाऱ्या जिल्हा परिषदेच्या या शाळा. या शाळांमध्ये जाणारे विद्यार्थी प्रामुख्याने आर्थिकदृष्ट्या अत्यंत कमकुवत खेडापाड्यातील असतात. मात्र या मुलांमध्ये जिद्द कमालीची असते आणि अशा या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा मेहनत घेत असतात आणि त्याच शाळांची दुरवस्था आता होतीये. दरम्यान शासन का गप्प आहे, प्रशासन का ढिम्म आहे आणि या चिमुकल्यांच्या शिक्षणासाठी कुणी प्रयत्न करणार की नाही असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत.
बाजूला इंग्रजी माध्यमाच्या टोलेजंग इमारती आपण पाहतो. शाळेत मुलं शिक्षण लाखो हजारो रुपये जे पालक आहेत ते पैसे भरतात आणि मग मुलं इंग्रजी माध्यमात शिकतात. मात्र खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक येथील शाळेची परिस्थिती वेगळी आहे. तुम्ही पाहताय की हे जे ही जे इमारत आहे ती इथं पुरे बुद्रुक येथील दत्त मंदिराची इमारत आहे आणि पुरे बुद्रुक येथील जी शाळा आहे ती पूर्णपणे मध्येच अतिवृष्टीमुळे किंवा मग अतिजीर्ण झाल्यामुळे ही शाळा शाळेला तडे गेलेले आहेत. पूर्ण शाळा मधोमध चिरलेली आहे. त्यामुळे मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न कुठेतरी ऐरणीवर आलेला आहे. आता तुम्ही पाहताय ती मुले पुरे बुद्रुक येथील पहिली ते आठ पहिली ते चौथी इथं मुलं शिकत आहेत. मात्र जे शिक्षणाचे धडे आहेत ते शिक्षणाचे धडे मुलं इथं देवळात गिरवताना दिसत आहेत.
तर खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक या मराठी शाळेच्या इमारतीला पावसाच्या तडाख्याने उभी चीर गेली, पाया ढासळलाय. मग मुलांना शिकवायचं कुठं असा प्रश्न पालक आणि शिक्षक यांच्या समोर ठाकला. मग निर्णय झाला वस्तीत असलेल्या दत्त मंदिरामध्ये शाळा भरवायची. मात्र त्यावर अजून एक समस्या उद्भवली, ती म्हणजे मंदिर कौलारू असल्यामुळे मुसळधार पावसामुळे ते गळतं आणि तरी सुद्धा अशा गळक्या इमारतीतच लहान चिमुकले अभ्यासाचे धडे गिरवतायत. जिथे दत्त मंदिर आहे तिथपासून प्रवास करण्यासाठी चिमुकल्यांना जीव मुठीत घेऊन ओढा ओलांडून यावं लागतंय.
जेव्हा पालकांना वेळ असेल तेव्हा पालक ओढ्यातून सोडायला येतात, नाहीतर मुलांमधलीच मोठी मुलगी ती त्या मुलांना आपला जीव सावरत ओढा पार करून देत असते. शेताच्या बांधावरून गवतातून वाट काढत शाळेपर्यंत या चिमुकल्यांना पोहोचावं लागतं. या परिस्थितीला जबाबदार तरी कोण? स्थानिक प्रशासन, राजकीय इच्छाशक्ती की शासनाचं धोरण? नक्की काय आणि या समस्या कधी सुटणार की नाही असे अनेक यक्ष प्रश्न या निमित्ताने वर्षानुवर्ष अनुत्तरितच राहिलेले आहेत.
नवीन जे आर आल्यानुसार मागणी केलेली आहे, दुरुस्तीची दिलेली होती, पण दुरुस्ती आमचे केंद्र केपुरद केंद्रप्रमुख पवार सर यांनी मागणी केलेली आहे. पण हे बा बारा शनिवारी हे असं झालंय, पूर्ण जोतं बाहेर निघाला आणि तडा गेल्यात भिंतींना दोन्ही वर्गांच्या. आणि ते जे जी मेन रूम आहे ती मतदान केंद्र म्हणून आहे, कारण मतदान केंद्र असल्यामुळे ती रूम बांधावी आमची इच्छा आहे आणि आम्हाला बसण्यासाठी दोन रूम तरी लवकरात लवकर बांधून मिळावे.
या शाळेची इमारत ही पन्नास वर्षापूर्वी आहे, त्याचबरोबर ती आता पायापासून ढासळली आणि त्याच्यामुळे आता त्या इमारतीचं निर्लेखन करून नवीन वर्गखोल्या मिळावी अशी आमची मागणी आहे, ग्रामस्थांची मागणी आहे. कारण शालेय वातावरण आणि बाहेर बसवल्यानंतर काय अनुभव होतात ते येत्या दोन तीन दिवसामध्ये विद्यार्थी अनुभवत आहेत. शिक्षणावरती मोठा परिणाम होत आहे आणि विशेषतः म्हणजे शाळा ज्या ठिकाणी आहे त्या भागातले विद्यार्थी बहुसंख्य विद्यार्थी असल्यामुळे इथे देखील विद्यार्थ्यांना येणं अवघड जातो. शाळेचा रेकॉर्ड सुद्धा त्या शाळेमध्ये आहे. शुक्रवारी रात्री घडल्यामुळे शनिवारी शाळा उघडतानाच ते लक्षात आलं आणि जी विद्यार्थी आतमध्ये न जाता बाहेरच थांबले आणि ताबडतोब ग्रामस्थांच्या लक्षात आणून दिल्यानंतर ही तातडीची व्यवस्था या मंदिरामध्ये केलेली आहे. अन्य व्यवस्था तातडीची व्हावी अशी विनंती आहे.
तर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील ज्ञानमंदिरे असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळा जिल्हा परिषदेच्या शाळा अनेक शाळा स्वातंत्र्यपूर्व काळापासून जुन्या इमारतींमध्ये आजही सुरू आहे. त्यातीलच काही शाळांची अवस्था बिकट झाली. भिंतींना तडे, कौले फुटलेली, भिंतींची पडझड होऊन इमारती धोकादायक झाल्यात. वादळी वारा, तुफान पाऊस, निसर्गनिर्मित घटनांमुळे आजही अनेक शाळांमध्ये शिक्षक आणि विद्यार्थी जीव मुठीत धरून विद्यार्जन करतायत. धोकादायक ठरलेल्या या शाळांमुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यताही नाकारता येत नाही. त्यामुळे आता खेडमधील पुरे बुद्रुक या गावातील शाळेसाठी प्रशासन काहीतरी हालचाल करणार का? ग्रामस्थ आणि शिक्षक हा प्रश्न वारंवार विचारतायत.
निर्लकन करून पूर्ण इमारती नवीन मिळावी अशी मागणी केलेली आहे. सध्या तरी या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, कारण जी मुलं जिथं आत्ता शिकत आहेत दत्त मंदिरामध्ये, मात्र हे दत्त मंदिरही गळत आहे, कारण कौलारू हे मंदिर आहे, त्यामुळे हे मंदिर गळत आहे. त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा हा ऐरणीवर प्रश्न आलेला आहे की एका बाजूला इंग्रजी माध्यमाच्या टोलेगंज जंग इमारती आहेत, तीन तीन चार चार मजली इमारती बांधली जातात, मात्र मराठी माध्यमाकडे असं लक्ष दुर्लक्ष का होतंय हा इथे एक प्रश्न निर्माण होतोय. कॅमेरामॅन प्रफुल्लसह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, खेड, Pune, रत्नागिरी.
यासह Ground Zero मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.